श्रावणी सोमवार आला की आपल्याकडे आला उपवास आणि उपवासाला कांदा लसून विरहित अशी नैवेद्याची थाळी आपल्याला आज तयार करायची आहे नमस्कार मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे मराठी कट्टा किचन सुरुवातीला आपण वरम भाताचं कुकर लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बटाटेसुद्धा उकडायला घातलेले आहेत दुसरीकडे आपण एक पात्र ठेवलेलं आहे त्यामध्ये दोन चमचे आपण तूप घातलेलं आहे आवडीनुसार त्यामध्ये दोन टेबलस्पून इतके ड्रायफ्रूट घालणार आहोत आणि याला छान फ्राय करून घेणार आहोत फ्राय झालेले ड्रायफ्रूट आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आता आपण अर्धी वाटी शेवया या स्तूपामध्ये परतून घेणार आहोत शेवया परतल्या की त्यामध्ये दीड कप इतकं दूध घालणार आहोत यामध्ये एक चतुर्थांश कप इतकी साखर घालणार आहोत तळलेले ड्रायफ्रूट देखील याच्यामध्ये घालून घेणार आहोत आता बारीक कुटलेली वेलची आपल्याला यामध्ये घालायची आहे याशिवाय आपल्याला दुधामध्ये शिजून घ्यायचे आहेत खीर आपली तयार झालेली आहे आता भाजीची तयारी करणार आहोत एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे तेल तापल्यानंतर जिरे मोहरीची यामध्ये फोडणी घालायची ही आहे हिरवी मिरची आणि अद्रकीची पेस्ट आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा कढीपत्ता आपण यामध्ये घालणार आहोत यानंतर बारीक चिरलेले बीन्स आपण यामध्ये घातलेले आहेत याला छान परतून घ्यावं यामध्ये एक चतुर्तांश चमचा हळद घालावी चवीनुसार मीठ घालावं शिजण्यासाठी आपल्याला एक चहरतांश कप इतकं पाणी घालायचं आहे झाकणी घालून याला वाफवायचं आहे यामध्ये बारीक किसलेलं ओलं खोबर घालावं दोन चमचे भाजी थोडीशी हलवून घ्यावी अर्धा चमचा यामध्ये गोडा मसाला घालावा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आपली ही बीन्सची भाजी तयार आहे पुन्हा आपण ही कढई घेतलेली आहे यामध्ये दोन ते ती तीन चमचे इतकं तेल घातलेलं आहे यामध्ये कढीपत्ता जिरे मोहरी घालावी अर्धा चमचा उडदाची डाळ घालावी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालाव्यात याला छान परतून घ्यावं यामध्ये उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत जे की कट करून घेतलेले आहेत आपण एकच्या तर दोन इतकी हळद घालावी चमचा बरं गोडा मसाला घातलेला आहे एक चमचा धनेपूड घालावी चवीनुसार यामध्ये मीठ घालावं आणि हे सर्व मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत थोडंसं वाफल्यानंतर ही भाजी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे दोन तासापूर्वी मी उडदाची डाळ भिजायला घातलेली ही उडदाची डाळ आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत यामध्ये क्रश केलेली काळी मिरी घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालणार आहोत दे पीठ छान हलकं झालेलं आहे दुसरीकडे आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे यामध्ये सुरुवातीला आपण हे छोटे पापड तळून घेणार आहोत चला तर नैवेद्याचे पापड आपले तळून झालेले आहेत आता तुम्हाला आवडतील तसे याचे छोटे मध्यम किंवा मोठ्या आकाराचे मेदू वडे असतात त्या पद्धतीने वडे तुम्ही तळून घेऊ शकता मी इथे लहान लहान छान छोटेसे वडे घालत आहेत कारण आमच्याकडे असे वडे खायला आवडतात नैवेद्याच्या ताटामध्ये हे, हे वाढायला देखील सोपे पडतात मस्त दुप्पट आपले हे वडे फुललेले आहेत या प्रकारे सर्व वडे मी तळून घेणार आहे पुढची आहे नारळाची चटणी एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत अर्धी वाटी डाळ्या घ्यायच्या आहेत आणि अद्रकीचा एक इंच इतका तुकडा घेतलेला आहे हे सर्व आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत आणि यामध्ये चवीनुसार मीठ देखील आपल्याला घालायचं आहे इथे मी पिंक कलरचं सॉल्ट वापरलेलं आहे एक एकमुठ इतकी कोथिंबीर घालणार आहोत आणि हे मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे नारळाची स्वादिष्ट चटणी आपली तयार आहे आता ही छान काकडी आपण सोलून घेतलेली आहे ती आपल्याला सोचून घ्यायची आहे हे काम देखील आता आपलं झालेलं आहे कुकर लावल्यानंतर मी पीठ इथे मळून ठेवलेलं होतं तर आता पीठ छान भिजलेलं आहे आपण पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि मोदकाचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देत आहे कालच मी तो अपलोड केलेला आहे अशा प्रकारे आपला हा नैवेद्य तयार झालेला आहे तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मराठी कटकिचन